बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ हे गाव घटमांडणी परंपरेसाठी संपूर्ण राज्यभरात प्रसिद्ध आहे याच घटमांडणीला भे भेंडवळचं भाकित असेही म्हणतात दरवर्षी राज्यातील शेतकरी भेंडवळच्या भविष्यवाणीची आतुरतेने वाट पाहतात आज शनिवारी पहाटे सहा वाजता भेंडवळची घटमांडणी करण्यात आली चंद्रभान महाराजांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगर महाराज यांच्या हस्ते ही घटमांडणी करण्यात आली यानंतर गट मांडणीतील भाकीत वर्तविण्यात आले आहे यंदा देशाचा राजा कायम राहील चांगला पाऊस होईल खरीप पिके साधारण राहतील रब्बी हंगामातील गहू पीक सर्वात चांगले राहील असा अंदाज वर्तविण्यात आला आहे पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांनी यांनी अंदाजी भेंडवळची भविष्यवाणी जाहीर केली त्यानुसार यंदाचे वर्ष शेतकऱ्यांसाठी चांगले जाणार आहे भेंडवळच्या भविष्यवाणीनुसार यंदा जून महिन्यात राज्यात कमी पाऊस असेल जुलैमध्ये चांगला पाऊस होईल ऑगस्ट महिन्यात पावसाचा जोर वाढेल सप्टेंबर महिन्यात अवकाळीसारखा पाऊस होईल एवढेच नव्हे तर राज्यात अतिवृष्टी होण्याची शक्यताही वर्तविण्यात आली आहे यावर्षी खरीप पिके साधारण राहील त्यात करडी मटकी मसूर तूर बाजरी हरभरा मूग व उडीद हे पिके साधारण येतील त्यानंतर या पिकावर रोगराईचा प्रभाव जास्त असेल पिकांची नासाडी देखील होईल असे भाकीत वर्तविण्यात आले आहे रब्बी पिकांमध्ये यंदा गहू पीक सर्वात चांगले राहील असे भाकीत देखील वर्तविण्यात आले आहे आचारसंहिता सुरू असल्याने यंदा कोणतीही राजकीय भविष्यवाणी करण्यात आलेली नाही भेंडवळच्या घटमांडणी वेळी अनेक शेतकरी उपस्थित होते भेंडवळ येथील आज अक्षय तृ मांडणी केली जाते त्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे प्रथम सर्व पिकांची कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे सर्वसाधारण याचा अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल कुठे कमी येईल या प्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत तू आहे ज्वारी आहे उडीद आहे मूग आहे हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते आणि रब्बी पिकं आहेत रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते हरभरा साधारण आहे करडी चांगली आहे याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे जे याप्रमाणे भाकीत केले जाते तसंच पावसाळ्याचं जे आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूपाचा आहे कुठे कमी कुठे जास्त असा होईल दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगला प्रकारचा आहे चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल राजकीय कोणत्याही प्रकारचं यावर्षी भाकीत केलं जात नाही कारण आचारसंहिते आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये यामुळे जो पानविळा कायम आहे आम्ही जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचं प्रतीक आहे कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्व आहे तर गणपतीचंच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर ते कायम आहे किती वाण ठेवून हे भाकीत केलं जात हे अठरा प्रकारचे धान्य ठेवल्या जात या ठिकाणी होते ते घटस्थापना पाहण्याकरता येत असतो तर त्याचे अनुभव असे आहेत की बरेच वर्षापासून जे येत असतो आम्ही पाहतो अनुभवाला येतात तर म्हणजे खरोखर ते खरेच ठरतात तर महाराजांनी जे सांगितलं त्या पद्धतीनं बरेच वेळा तसं घडतेच पीक पाण्याचं पावसाळ्याचं आणखी राजाचं राज्याचं कसं बोलू शकत नाही पण सांगितलं तर काही फरक नाही पडत असं आपल्या औळानी मातांना बरं असं ते तर बरेच वेळा त्यांनी जे सांगितलं ते निश्चितपणे तसंच होते मागील वर्षी निश्चित झालं होतं हा मागील वर्षीच मी बरेच वर्ष झाले होते ज्यांनी जे सांगितलं त्या पद्धतीनेच घडते असं सध्या काय परिस्थिती सांगली पावसाची पिक पावसाची पहिल्या महिन्यामध्ये पावसाळा कमी सांगितला दुसऱ्या महिन्यामध्ये मैं साधारण सांगितला तिसऱ्या महिन्यात भरपूर आणि चौथ्या महिन्यात भरपूर पाऊस सांगितला अवकाळी पाऊस भरपूर सांगितला पीक कपाशीचे मोगम दाखवलं जरा असं आहे आणखी ज्वारीचं हे ते बाजरीचं पीक चांगलं दाखवलं काय वाटतं तुम्हाला तर कसं असते आता पीक पाणी हे सर्व निसर्गावर अवलंबून असते पावसाळा जर बराच ज्या ठिकाणी चांगला झाला त्या ठिकाणी भरपूर पाऊस येत म्हणजे भरपूर पीक येते आणि ज्या ठिकाणी कमी झालं त्यावेळेस जरा कमी होतं त्या पद्धतीने त्यांनी सांगितल्याप्रमाणे घडू शकते तुम्ही रेवासी आहे तुम्हाला याबद्दल ज्ञात आहे हा जे पानविळा असतो हा तो कसा आहे यावेळेस काय पानविळा जो आहे तो यावेळेस काय मत आहे त्याच्यावर मामुली थोडस किंचित समजा असं माती पडल्यासारखं समजा मामुली आहे काही एवढं हे नाही आता आपण पाहिलं आता त्यामुळे सर्वांना समजते की भावात तेथे येईल हरभरा दोन जाण्या आतल्या दिशेला थोडे दोन त्यामुळे साधारण भावात फाशी केली येणार नाही <coughs> करडी करडी बाहेरच्या दिशेनं सहा पुढे एक आहे एक जण आतल्या दिशेला एक बोर्ड आहे करडी एक दोन बोट बाहेर आहे